लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
नमस्कार, मी श्रुतिका भोसले.
आणि मी वैभव चव्हाण.
उद्या आहे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा.
त्यानिमित्ताने Shiv Sahyadri Foundation Worli यांनी सालाबादप्रमाणे भव्य अशा शोभायात्रेचं आयोजन केलं आहे. अशी ही भव्य शोभायात्रा पाहण्यासाठी आम्ही तर फार उत्सुक आहोत. तुम्ही आहात ना?
अहो, माझा जन्म वरळीचा, तर शिवसह्याद्री फाउंडेशनचे दत्ताभाई आणि संजाभाई यांनी आम्हाला आग्रहाचं निमंत्रण दिले. आम्ही तर जाणार आहोत, तुम्ही पण येताय ना? चला तर मग उद्या दिनांक 30 मार्च रोजी ठीक सकाळी 9 वाजता साजरा करूया गुढीपाडवा आणि करूया आपल्या नवीन वर्षाचं दिमाखात स्वागत. जय महाराष्ट्र.